भारतीय पुराणे आणि कथांमध्ये असलेल्या अनेक अद्भुत आणि रहस्यमय पात्रांमध्ये यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. या तीन अत्यंत गूढ प्राण्यांचा उल्लेख अनेक पौराणिक ग्रंथांमध्ये केलेला आहे आणि त्यांचं अस्तित्व केवळ मानवी कक्षा किंवा विश्वाच्या साधारणतेच्या बाहेर आहे. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व या प्राण्यांचा संबंध देवता, राक्षस, दैवी शक्ती आणि निसर्गाशी आहे, परंतु त्यांची कार्ये, रूप आणि शक्ती यातील गूढता आजही अनेक प्रश्न निर्माण करते. या प्राण्यांची भूमिका केवळ शारीरिक अस्तित्वापलीकडे जाऊन एक आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि धार्मिक अर्थ व्यक्त करते. यक्ष हे देवतेचे सेवक आहेत, यक्षिणी यांची सहाय्यिका आहेत आणि गंधर्व हे संगीत आणि नृत्याच्या कलेतील विशेषज्ञ आहेत. प्रत्येकाचं कार्य आणि प्रभाव वेगळा आहे, परंतु सर्वांचं एक महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे लोकांच्या जीवनात समृद्धी, सौम्यते आणि शांती आणणे. ही कथा त्यांच्या अस्तित्वाच्या गूढतेला उजाळा देणारी आहे. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांच्या आध्यात्मिक शक्ती आणि कार्यांचे महत्त्व केवळ त्यांच्या कथांमध्ये दिसत नाही, तर ते प्राचीन संस्कृतीतील एक अपरिहार्य घटक ठरले आहेत. या प्राण्यांच्या अस्तित्वाचे गूढतेचं कळणे आणि त्यातील शिकवणी मिळवणे हे आजच्या समाजाच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच या लेखात आपण यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांच्या गूढ अस्तित्वाचे आणि कार्याचे सखोल विश्लेषण करू. भारतीय पौराणिक कथांमध्ये यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व या तीन अत्यंत गूढ आणि रहस्यमय प्राण्यांचे वर्णन केले गेले आहे. हे प्राणी त्या काळाच्या सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांचे अस्तित्व पौराणिक कथांमध्ये केवळ प्रतिकात्मक नाही, तर त्यांचे कार्य, गूढता आणि शक्ती देखील एक वेगळाच स्तर दर्शवतात. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांच्या अस्तित्वाची गुप्तता त्यांच्या आध्यात्मिक आणि ऐतिहासिक संदर्भांमध्ये एक अत्यंत जटिल परंतु आकर्षक पैलू आहे. यक्ष, गूढ प्राणी आणि त्यांचे कार्य. यक्ष हे एक प्रकारचे राक्षस किंवा देवते मानले जातात. यक्षांचे अस्तित्व मुख्यतः वनस्पतींमध्ये, नद्यांच्या काठावर आणि पर्वतांच्या कड्यावर दाखवले जाते. त्यांचे रूप आणि शक्ती विविध पौराणिक कथांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रकट होतात, परंतु यक्षांबद्दल एक समान वैशिष्ट्य म्हणजे ते विविध रूपांत दिसतात.
यक्ष हे आकाशातून, जंगलातून किंवा जलाशयातून प्रकट होतात आणि त्यांचे कार्य केवळ देवतेच्या आदेशाने किंवा पृथ्वीवरील संतुलन राखण्यासाठी असते. यक्ष हे प्राणी केवळ राक्षस नाहीत, तर देवतेसारखे शक्तिशाली आणि दिव्य अस्तित्व असलेले आहेत. त्यांचा प्रमुख कार्यक्षेत्र म्हणजे लोकांच्या जीवनात यश, समृद्धी आणि शांती देणे. यक्षाच्या रूपात असलेल्या प्राण्यांनी लोकांना आत्मनिर्भरतेची, कर्मयोगाची आणि ईश्वराच्या मार्गदर्शनाची शिकवण दिली आहे. त्यांच्या गूढ शक्तीमुळे त्यांना लोकांनी आदराने आणि श्रद्धेने वागवले. यक्षांचे शरीर प्रचंड असते आणि त्यांचे रूप भयजनक असू शकते, परंतु त्यांची शक्ती आणि कार्य लोकांच्या कल्याणासाठी असते. त्यांच्या असंख्य रूपांमधून लोकांना सुख, समृद्धी आणि सौम्यतेचा अनुभव मिळतो. यक्ष आणि यक्षिणींचे अस्तित्व साधारणतः देवतेच्या सेवकाच्या रूपात दाखवले जाते. ते देवतेच्या आदेशानुसार कार्य करतात आणि पृथ्वीवरील नैतिक तसेच आध्यात्मिक संतुलन राखण्यास मदत करतात. यक्ष आणि यक्षिणी हे दोन्ही पौराणिक कथा आणि संस्कृतीत एक गूढ उंचीवर उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाचे आणि कार्याचे व्याख्यान देवतेच्या कार्यशक्तीशी जोडले जाते. त्यांच्या अस्तित्वाची गुप्तता त्यांच्या कलेमध्ये आणि कार्यात आहे. यक्ष आणि यक्षिणींच्या रूपात असलेले मायावी आकर्षण केवळ शारीरिक नसून एक आध्यात्मिक उंचीवर देखील प्रकट होते. यक्षिणी, यक्षाची गूढ पत्नी. यक्षिणी हे यक्षांची पत्नी मानले जातात. त्यांचे सौंदर्य, शक्ती आणि मायावी प्रभाव यांमुळे त्यांचा उल्लेख पुराणांमध्ये विविध प्रकारे केला जातो. यक्षिणींचे सौंदर्य प्रचंड असते आणि त्या अत्यंत आकर्षक असतात. त्यांच्या रूपामुळे त्या सामान्य मानवांना मोहक वाटतात. यक्षिणी त्यांच्या सौंदर्यामुळे विशेषतः पुरुषांच्या मनात एक गूढ आकर्षण निर्माण करतात. यक्षिणींच्या कथांमध्ये एक गूढतेचा पैलू आहे. त्या लोकांच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणतात. यक्षिणी लोकांना जीवनाच्या गूढतेला सामोरे जाण्यासाठी प्रेरित करतात. त्या आपल्या सौंदर्याने आणि शक्तीने लोकांना एक मार्ग दाखवतात, ज्या मार्गावर चालून ते जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकतात. यक्षिणींच्या अस्तित्वाचे गूढतेने भरलेले संदर्भ हे दर्शवितात की त्या स्त्रिया केवळ सौंदर्याची प्रतीक नाहीत, तर त्यांच्याकडे एक दिव्य, आध्यात्मिक शक्ती आहे, जी लोकांच्या जीवनाला उत्तम दिशा देऊ शकते. गंधर्व, दिव्य संगीतकार आणि नृत्यकार. गंधर्व हे एक अत्यंत महत्त्वाचे पौराणिक अस्तित्व आहे, जे दिव्य संगीतकार आणि नृत्यकार म्हणून ओळखले जातात.
गंधर्वांचे संगीत हे दिव्य असून ते देवतेच्या मनोवृत्तीला शांती प्रदान करणारे असते. गंधर्व हे नृत्य आणि संगीताच्या कलेत निपुण होते आणि त्यांच्या कलेच्या प्रभावामुळे देवतेचे दिल प्रफुल्लित होत असे. गंधर्वांचे अस्तित्व त्या काळातील एक अद्वितीय आणि गूढ सांस्कृतिक प्रतीक मानले जाते. गंधर्वांचे गाणे आणि नृत्य हे केवळ कला म्हणून नाही, तर त्या कलेमधून दिव्यतेचा प्रत्यय लोकांना दिला जातो. गंधर्वांच्या संगीताची आणि नृत्याची गूढता ही आहे की ती आध्यात्मिक उन्नतीसाठी एक साधन मानली जाते. गंधर्वांचे संगीत लोकांच्या जीवनात एक अविस्मरणीय प्रभाव निर्माण करते, ज्या प्रभावामुळे व्यक्ती मानसिक शांती आणि समृद्धी अनुभवतो. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्वांचे अस्तित्व. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांचे अस्तित्व पौराणिक कथांमध्ये गूढतेने भरलेले आहे. या प्राण्यांचे कार्य, त्यांची शक्ती आणि त्यांच्या अस्तित्वाचे कारण काय आहे, हे शोधताना अनेक गोष्टी समोर येतात. यक्षांबद्दल सांगितले जात असलेले रहस्य, त्यांचे रूप, त्यांची कार्य आणि त्यांच्यातील गूढतेचा आशय आजही लोकांच्या मनात गूढतेचा संचार करत आहे. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांचे अस्तित्व केवळ गुप्त नाही, तर ते पृथ्वीवरील जीवनातील एक महत्त्वपूर्ण घटक आहे. या प्राण्यांच्या अस्तित्वाच्या गूढतेला उलगडताना एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे त्यांचा संबंध मानवाच्या मानसिकतेशी आणि आध्यात्मिक शक्तीशी आहे. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांचे कार्य केवळ लोकांच्या जीवनात शुभ व समृद्धी आणणे नाही, तर ते त्या कालखंडाच्या संस्कृतीतून एक गूढ संदेश देत आहेत. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांच्या कथांमधून एक गूढ ज्ञान आणि आध्यात्मिक संदेश आहे, जो आजही लोकांच्या जीवनात महत्त्वपूर्ण आहे. गंधर्वांचे संगीत आणि जीवन. गंधर्वांचे संगीत एक वेगळाच रूप घेतो, जे अत्यंत सुंदर, दिव्य आणि शांतिदायक असते. गंधर्वांचे गाणे आणि नृत्य देवतेच्या ध्यानात असतात आणि त्याचसाठी गंधर्वांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. गंधर्वांच्या संगीताने देवतेचे मन शांतीतून भरले जाते. गंधर्वांचा गाण्याचा प्रभाव लोकांच्या जीवनात एक वेगळा बदल आणतो, जो त्या व्यक्तीला आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर नेतो. गंधर्वांचे अस्तित्व आणि त्यांचे संगीत हे जीवनातील एक गूढतंत्र आहे. हे संगीत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगल्भता साधते. गंधर्वांचे संगीत केवळ ऐकण्यासाठी नाही, तर ते जीवनातील गूढतेला ओळखण्याचा एक मार्ग आहे. गंधर्वांमधील कला, नृत्य आणि संगीत यांचा सांगणारा संदेश आजही महत्त्वाचा आहे. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्वांचे गूढतेचे परिणाम.
यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांचे गूढ अस्तित्व प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंत पौराणिक कथा, सांस्कृतिक परंपरा आणि लोककथांमध्ये प्रकट होते. त्यांचे अस्तित्व या कथांमध्ये एक गूढ जीवनशैली दर्शविते, ज्यात जीवनाच्या गूढतेला स्वीकारले जाते. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांच्या कथांमध्ये एका प्रकारच्या आध्यात्मिक गूढतेचा, संदेशाचा आणि उन्नतीचा प्रत्यय दिला जातो. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व हे त्या काळाच्या आणि आजच्या संस्कृतीमध्ये एक वेगळं और रहस्यमय स्थान घेऊन उभे आहेत. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांचे गूढतेचं अस्तित्व केवळ पौराणिक गोष्टी नाहीत, त्यातून एक गूढ संदेश आहे जो आजही लोकांच्या जीवनात एक आधारस्तंभ आहे. त्यांच्या कथा आणि अस्तित्वाचा गूढतेचा अनुभव नेहमीच लोकांच्या मनात एक वादळी आणि आध्यात्मिक विचारांना जन्म देतो. यक्ष, यक्षिणी आणि गंधर्व यांच्या कथांमध्ये दीक्षा, मार्गदर्शन आणि गूढतेचा एक सूत्र आहे जो जीवनाच्या दिशेला आणि आध्यात्मिक उन्नतीला साकार करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.